फोन आल्यावर मी गाडी काठी गाडी काठी गेलो, मग गाडीजवळ हत्ती होते.
हा, जवळून घेता.
मग दुसऱ्या बाजूला पळालो तर तेथेही दुसरे हत्ती होते. मग झाडावर चढलो, तो झाडा मोडला, मला पाल्ला खाल्या. मी परत आलो कसा तरी, त्या पोतलीचा फाडफूड केला, तसाच मी इकडे गावाकडे आलो.
आले म्हणा अनावर.
अं, मार मार कुठं कुठं लागलाय?
मार कमरेला लागला आणि हाताला लागला.
छातीला आहे.
हाताले मानाले छातीले मारा, छातीले मारा.
गाडी तिथंच आहे का मग?
हो, गाडी तिथेच आहे.
मोबाईलही आहे.
अं, मोबाईलही तिथंच आहे का?
नाही नाही, मोबाईल तिथे घरी.
आणलं ना? हां हां हां.
आणलंच मोबाईल.
गाडी तिथंच आहे.
किती होते हत्ती जवळपास?
किती होते म्हणा?
किती सहा हत्ती होते.
आणि एक
तुम्ही म्हणजे तुमच्याकडे सहा हत्ती होते, बाकीचे
हो,
समोर.
आजूबाजूला असतील.
बाजूला आजू बाजूबाजूला आहे.
तर म्हणजे तुम्ही हत्ती दिसल्यावर झाडावर चढले का?
झाडावर चढून त्याच्या अंगावरच गेलो हत्तीच्या. परत आलो तिकडे गाडीकर दुसरेच हत्ती होते.
हां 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 हां.
हत्ती तुमच्यावर मी हल्ला केला.
जा झाड कोणता झाड आहे?
हो. रोहिणीचा रोहिणीचा
रोहिणीचं झाड होय का? गाडी तिथंच आहे ना आता?
गाडी तिथंच आहे टाकीजवळ.
ठीक आहे मग.
कसं झालं?
मी फोन आला घरून का हत्ती आले आहेत म्हणून, तर मग मी गाडीकर गेलो, तर गाडीकरही हत्ती होते.
हां हां.
आणि मग बाजूला परत आलो तर बाजूलाही पुन्हा हत्ती होते. मग काय सुधारला नाही तर मला मग झाडावर गेलो, झाडही मोडला हत्ती येणार येऊन पडले सहा सात हत्ती. मग कसा तरी मग ते वसरलो मी ना, मग धावलं नाही तर बरं झालं, नाही तर मग जानशी मारला असतो.
किती हत्ती होते अंदाजे?
सहा होते, सहा.
अच्छा, तर तुम्ही झाडावर झाड पडला तर मग हत्ती केव्हा कुठे होते?
हो हो, पळालो.
तिथेच होते का? मग तुम्ही पळाल्या तिथून? अच्छा. किती लोक गेले होते तुम्ही पान तोडायला?
मी एकटाच होतो, बाकीचे आले हो, इकडे तिकडे वसरले लोक.
इकडे तिकडे होते. मग ते पळाले सर्वजण.
हो,
मार कुठं लागला तुम्हाला?
कमरेला आणि हे हात दोन्ही लचकल्यासारखा झाला.
हाताला झाडावर पडल्यामुळे.
हो.
अच्छा.